आपण सध्या अंतरवाली सराटीमध्ये आहोत आणि आमच्यासोबत मराठा सेवक भगिनी आहे. त्यांना जरांगे पाटील यांनी जे आव्हान केलेलं आहे आणि त्यांनी काय काय सांगाल आपण आजच्या बैठकीत काय सांगाल आपण?
आणि अजूनही सरकारने डोळे उघडलेले नाहीये आणि मराठी जर ओबीसीमध्ये तर आरक्षण हे लागू करायला पाहिजे आणि आपण संविधानिक पद्धतीने आरक्षण मागत आहोत आणि स्पष्ट आहे, जर अठ्ठावन्न लाख नोंदी ह्या सापडल्या आहेत, हैदराबाद गॅजेट पण मध्ये पण आपला उल्लेख हा आढळून आलेला आहे आणि आपण ओबीसी मराठा आहे, कुणबीमध्ये ओळख आहोत, परंतु तरीही सरकार आपल्याला ती देत नाही. मग आता एखादा माणूस मागूनही देत नसेल तर हिसकावण्याची ताकद ही मराठा समाजामध्ये आहे. दोन वर्ष अवधी दिल्यानंतर तरीही सरकारने आपल्या मागण्या ह्या अजूनही पूर्ण केलेल्या नाही. आता कूच ही मंत्रालयात करायची आहे, त्याचं आज नियोजन होतं एकोणतीस जूनला आणि एकोणतीस ऑगस्टला मराठे आता मंत्रालयावरती जाऊन मंत्रालय काबीज करणार आहे, त्याचं आजचं नियोजन होतं. आणि मराठा जो आहे, परिस्थिती जेवढी बिकट असते मराठा तेवढाच बिकट असतो. वारंवार सांगून सुद्धा तरी अजूनही मराठा समाजाने संयमानेच भूमिका घेतलेली आहे. जाती धर्माचा भेदभाव न करता संविधानिक पद्धतीने आज मराठा समाज हे गरजवंत मराठा समाज झालेला आहे आणि अशा गरजवंत मराठा समाज नक्कीच न्याय द्यावा असं मला वाटत आहे. आणि आजचं जे नियोजन होतं ते दादांनी समाजाला सांगितलेलं आहे कशा पद्धतीने गाड्या जाणार आहे आणि गाण्याचे स्वरूप कसं असणार आहे. अगदी तेल, मीठ, पीठ आपल्या वस्तू आपण घेऊन जायच्या आहे, कोणाला न त्रास देता अगदी शांततेच्या मार्गाने. आणि मुंबईच्या काही दादांनी आव्हानही केलेलं आहे की आमचा समाज येणार आहे. प्रत्येक जाती धर्माचे लोक भेदभाव न करता आम्हाला म्हणजे आतापर्यंत मोठा बंधू म्हणून मराठा समाजाने जे काही सहकार्य केलेलं आहे तर एक बंधू म्हणून आपल्या समाजाच्या बांधवांना त्यांनी थोडंफार मदत करावी असं आव्हानही दादांनी केलेलं आहे आणि अशा स्वरूपाचं नियोजन होतं.
मला एक प्रश्न विचारायचा आहे की जे आज मराठा समाज या ठिकाणी उपस्थित झाला दादाच्या एका हाकावरती, हा नेमकं सो खर्चाने आले का? बरेच काही अफवा केल्या जातात की मग जसे की सेपरेट वाहनं सोडल्या गेलेत किंवा पाणी दिलं गेलं किंवा असं झालं कसं झालं, हे नेमकं काय आहे? जी जादू आहे दादाची नेमकी काय आहे?
आज भल्या भल्या नेत्या आणि पुढाऱ्यांना ते काम जमलेलं नाही. एक दादांनी ते काम करून दाखवले आहे. सकल मराठा समाज एकत्र आणण्याची ताकद ह्या निस्वार्थ भावनेच्या नेत्यामध्ये आहे. आजपर्यंत झालेला नाही आणि कोणाच्या अधीनही गेलेला नाही. मराठ्यांनी स्वखर्चाने स्वबळावर इथे दिले आणि जे काही आहे, जे काही नियोजन आहे ते सर्व मराठा समाजानेच केलेलं आहे.
ह्या होत्या दाई आपल्यासोबत. आणि आजही बघू शकता जसे की मराठा बांधवाची जी काही शिस्त असेल, दादाच्या एका शब्दावर किंवा एखादा नियोजन बैठकवाले जे आहेत त्यांनी नुसतं आव्हान केलं की अवघ्या दोन मिनिटात ज्या काही बॉटल पडलेल्या असतील खाली ह्या जमा कराव्यात अशी एक विनंती केलेली आहे. आणि लगेच आपले मराठा बांधव त्या ठिकाणी कामाला लागले. त्या ठिकाणी जे काही अ, कचरा वगैरे पडलेला आहे, बॉटल वगैरे पडलेले आहेत खाली, ह्या पूर्ण बॉटल ते उचलण्याचं काम हे मराठा सेवक करत आहेत. तर अशा प्रकारे माझं अ, दादाचं नियोजन आहे. दादाच्या म्हणण्यावर आजही समाज आहे आणि जे शब्द सांगितला तो कधीही समाज टाळत नाही किंवा पाडत नाही. त्या कारणाने जे काही प्रामाणिकपणा असेल ते प्रामाणिकपणा असल्या कारणाने म्हणून तर मराठा समाज माननीय जरांगे पाटील यांच्या जे काही सांगितलं तो तत्पर ऐकतो, कोणत्याही प्रकारचा शब्द टाळत नाही आणि आजही समाजाची जी काही ताकद असेल ती पाठीमागे दिसत असेल तुम्हाला.